नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आमच्या एका श्रोत्याने आम्हाला त्यांच्या शाळेतला एक धडा पाठवलाय, आपणच सोडवू आपले प्रश्न. आता हे नाव ऐकून वाटेल की हा अगदी साधा विषय आहे, पण यात जी तत्व आहेत ना,
सार्वजनिक समस्या, सामूहिक प्रयत्न.
आणि तंटा निवारण, शांततेचं महत्त्व.
अगदी. ही सगळी तत्व आजही तितकीच किंबहुना जास्तच महत्वाची आहेत. तर आज आपण या शालेय स्रोताच्या आधारे काही मोठ्या विचारांवर गप्पा मारणार आहोत.
आणि हा विषय खरंच खूप महत्वाचा आहे, कारण अनेकदा मोठमोठ्या समस्यांची उत्तरं अम, ती अगदी साध्या सोप्या गोष्टींमध्ये दडलेली असतात, ज्या आपण शाळेत शिकतो पण नंतर विसरून जातो.
बरोबर.
तर याच मुद्द्यांना आज पुन्हा एकदा नव्याने समजून घेऊया.
नक्कीच. म्हणजे वैयक्तिक तक्रारींपासून ते जागतिक शांततेपर्यंत ह्या सगळ्याचा पाया एकत्र येऊन प्रश्न सोडवणं हाच कसा आहे हे आज आपण उलगडून पाहू.
चला तर मग सुरुवात करूया सार्वजनिक समस्या म्हणजे काय यापासून. या पुस्तकात काही मुलांची उदाहरणं दिली आहेत. एक मुलगी म्हणतीये की तिच्या परिसरात आठवड्यातून फक्त तीनदाच पाणी येतं.
हम्म.
दुसऱ्या एका मुलाला सायकलवरून शाळेत जायचंय, पण त्यासाठी सुरक्षित रस्ताच नाहीये.
अच्छा.
ह्या वैयक्तिक वाटणाऱ्या अडचणी आहेत.
हो.
इथेच तर खरी गंमत आहे बघा. जेव्हा एकच अडचण अनेकांना जाणवायला लागते तेव्हा ती वैयक्तिक राहत नाही, ती
ती सार्वजनिक बनते.
म्हणजे अनेकांची समस्या ती सार्वजनिक समस्या.
अगदी. पाण्याची टंचाई ही फक्त एका घरापुरती मर्यादित नसते, नाही का?
हं.
ती पूर्ण वस्तीची, पूर्ण गावाची समस्या असते.
बरोबर.
त्यामुळे आपलं जे समूह जीवन आहे ते विस्कळीत होतं.
आणि गैरसोय होते ती वेगळीच. पुस्तकात कचऱ्याच्या ढिगाचं उदाहरण आहे. मुलांना नाकाला रुमाल लावून शाळेत जावं लागतं, हे किती भयानक आहे.
बरोबर. आणि या समस्यांकडे दुर्लक्ष करण्याची आपली एक प्रवृत्ती असते. आपलं घर स्वच्छ पण दारात कचरा, हे तेच आहे. आणि जितकं दुर्लक्ष कराल तितक्या या समस्या गंभीर होतात.
म्हणजे त्या वाढतच जातात.
हो, आणि मग त्यातूनच दुसऱ्या समस्या जन्माला येतात. तणाव, भांडणं, तंटे.
तुम्ही तंट्यांचा उल्लेख केलात. ही सुद्धा एक मोठी सार्वजनिक समस्या आहे. गावात किंवा शहरात सतत वाद होत असतील तर
तर गावाचं स्वास्थ्य बिघडतं, एकोपा राहत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकासाची कामं थांबतात. सततची भांडणं हा विकासातला एक मोठा अडथळा आहे.
मग यावर उपाय काय?
पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे संवाद. जर तंटा गंभीर स्वरूपाचा नसेल तर तो बोलून सोडवता येतो. पण
पण अनेकदा ते शक्य होत नाही. अहंकार, राजकारण, गटबाजी.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच जेव्हा हे शक्य होत नाही तेव्हा आपल्याला कायदेशीर संस्थांची मदत घ्यावी लागते. पण ती शेवटची पायरी असायला हवी.
यासाठी शासनाने काही विशेष योजना आणली आहे का?
हो, आणि ही एक खूप महत्त्वाची माहिती आहे.
आपल्या राज्यात दोन हजार सात पासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवली जाते.
तंटामुक्त गाव योजना.
हो, या योजनेचा उद्देशच हा आहे की गावातले तंटे गावातच मिटले पाहिजेत, तेही चर्चेने आणि सामंजस्याने, कोर्ट कचेऱ्यांमध्ये न जाता.
वाह, म्हणजे सामंजस्याला प्रोत्साहन देणारी योजना आहे ही.
नक्कीच. आणि जी गावं हे यशस्वी करून दाखवतात त्यांना सरकारकडून शांतता पुरस्कार सुद्धा मिळतो.
खरंच? म्हणजे शांतता राखण्यासाठी गावांना पुरस्कृत केलं जातंय, हा खूपच सकारात्मक दृष्टिकोन आहे.
आहेच, कारण यामुळे गावात एकोपा वाढतो आणि भांडणात वाया जाणारा वेळ आणि पैसा तो विकासाच्या कामांसाठी वापरला जातो.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण हे प्रत्यक्षात आणलेली काही उदाहरणं आहेत का, जिथे लोकांनी एकत्र येऊन मोठे बदल घडवले आहेत?
खूप उत्तम उदाहरणं आहेत. या पुस्तकातच अहमदनगर जिल्ह्यातल्या हिवरे बाजार या गावाची गोष्ट दिली आहे.
हिवरे बाजार, हे नाव ऐकलंय. पाण्याची समस्या होती तिथे, बरोबर?
प्रचंड मोठी समस्या होती, पण तिथल्या लोकांनी एकत्र येऊन आणि सरकारच्या मदतीने त्यावर मात केली. त्यांनी फक्त सरकारी निधीवर अवलंबून न राहता श्रमदानाला महत्त्व दिलं.
म्हणजे स्वतः कष्ट घेतले.
हो, चर खोदले, बंधारे बांधले, पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जलव्यवस्थापनाचे काही कडक नियम बनवले आणि ते सर्वांनी पाळले.
नियम म्हणजे जसे की?
जसं की जास्त पाणी लागणारी पिकं म्हणजे ऊस किंवा केळी ती घ्यायची नाहीत. गावात कोणीही बोरवेल खोदणार नाही. पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवला पाहिजे.
आणि हे नियम गावकऱ्यांनी स्वतः स्वतःवर लादून घेतले होते.
अगदी. आणि त्याचा परिणाम बघा, आज हिवरे बाजारचा अख्खा परिसर हिरवागार आहे. पाण्याची समस्या तर सुटलीच, पण जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही सुटला. गाव आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं.
अप्रतिम. हे खरंच सामूहिक प्रयत्नांचं एक उत्तम उदाहरण आहे. असंच श्रमदानातून ग्रामसफाईचं एक उदाहरण उस्मानाबाद जिल्ह्यातल्या खुदावाडी गावाचं दिलंय.
हो, आणि खुदावाडीचं उदाहरणही तितकंच महत्त्वाचं आहे. त्या लोकांनी फक्त गाव झाडलं नाही, तर एक कायमस्वरूपी व्यवस्था उभी केली.
म्हणजे नेमकं काय केलं त्यांनी?
त्यांनी आधी सांडपाण्याचं नियोजन केलं. मग जो कचरा होता त्या कचऱ्याचा वापर करून गांडूळ खत तयार करायला सुरुवात केली.
अरे वा, म्हणजे कचऱ्याला त्यांनी उत्पन्नाचं साधन बनवलं.
बरोबर. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी प्रत्येक घरासाठी स्वच्छतागृह बांधलं. स्वच्छता ही केवळ सरकारची जबाबदारी नाही, तर ती आपली सर्वांची मिळून करण्याची गोष्ट आहे, हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलं.
पण ही स्वच्छतेची भावना लोकांमध्ये रुजवणं ते सोपं नसतं. याला एक वैचारिक आधार लागतो नाही का?
नक्कीच. आणि इथेच आपल्या संतांची भूमिका खूप महत्वाची ठरते. संत गाडगे बाबा.
देबूजी झिंगराजी जानोरकर.
हो, गाडगे बाबा हे फक्त कीर्तनकार नव्हते, ते एक कृतिशील समाजसुधारक होते. ते ज्या गावात कीर्तनाला जायचे तिथे आधी स्वतः हातात झाडू घेऊन गाव स्वच्छ करायचे.
म्हणजे आधी कृती, मग उपदेश.
अगदी. लोक त्यांना पाहून स्वतःहून मदतीला यायचे. आणि गाव स्वच्छ झाल्यावर ते कीर्तनातून सांगायचे की देव माणसात आहे, दगडात नाही.
आणि माणसांची सेवा करायची असेल तर स्वच्छता, शिक्षण आणि स्वावलंबन याशिवाय प्रगती होणार नाही.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा त्यांच्या ग्रामगीतामधून स्वच्छतेचं महत्त्व सांगितलंय.
हो, तुकडोजी महाराजांनी तर ग्रामविकासाचा एक संपूर्ण आराखडाच दिला आहे. त्यांची ती ओळ आहे, मिळोनी करावी ग्रामसफाई, नाली मोरी ठाई ठाई, हस्ते परहस्ते साफ सर्वही, चहूकडे मार्ग.
यातलं मिळवणी करावी हा शब्द खूप महत्वाचा वाटतो.
तोच तर गाभा आहे. मिळवणी करावी म्हणजे सर्वांनी मिळून करावी. ही सामूहिक जबाबदारीची भावना त्यांनी लोकांच्या मनात रुजवली.
या सगळ्या चर्चेचा शेवट आपण शांतता या संकल्पनेकडे घेऊन जाऊ शकतो, कारण या सगळ्या प्रयत्नांचा अंतिम उद्देश समाजात शांतता नांदावी हाच आहे.
बरोबर. आणि इथे खूप महत्वाचा मुद्दा आहे. शांतता म्हणजे फक्त भांडण किंवा तंटा नसणं एवढंच नाही.
अच्छा.
शांतता हे एक एक सामाजिक मूल्य आहे. याचा अर्थ समाजात शांतता तेव्हाच टिकू शकते जेव्हा प्रत्येकाच्या मूलभूत गरजा पूर्ण होतात, सर्वांना सुरक्षित वाटतं, शोषण थांबतं आणि विषमता कमी होते.
म्हणजे शांतता ही एक निष्क्रिय अवस्था नाहीये, तर ती एका निरोगी आणि न्यायपूर्ण समाजाची खूण आहे.
अगदी बरोबर. जिथे अन्याय आहे तिथे वरवर शांतता दिसली तरी आतून एक तणाव असतोच. त्यामुळे शांतता टिकवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात.
आणि हे प्रयत्न फक्त स्थानिक पातळीवरच नाही, तर जागतिक पातळीवरही होतात, बरोबर?
हो, संयुक्त राष्ट्रांतर्फे दरवर्षी एकवीस सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून साजरा केला जातो.
या दिवशी काही विशेष कार्यक्रम असतो का?
असतो. न्यूयॉर्कमधल्या संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात सकाळी दहा वाजता एक घंटा वाजवली जाते आणि त्या घंटेचं एक वैशिष्ट्य आहे.
काय?
ती घंटा जगातल्या जवळपास साठ देशांतील लोकांनी मुलांनी दिलेल्या नाण्यांपासून तयार करण्यात आली आहे.
अरे वा, हे तर जागतिक सहभागाचं खूप सुंदर प्रतीक आहे.
आहेच. हे घंटा वाजवून संपूर्ण जगाला शांततेचा संदेश दिला जातो की भविष्य घडवण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे.
तर आजच्या या गप्पांमधून आपण एका साध्या शालेय धड्यातून किती मोठ्या गोष्टी शिकलो. समूह जीवनातल्या समस्या सोडवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
संवाद, सहकार्य आणि सहभागाने मोठे प्रश्नही सुटू शकतात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांतता हे एक सामाजिक मूल्य आहे, ज्यामुळे सर्वांचा फायदा होतो.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. या धड्यात आपण गाव आणि शहराबद्दल बोललो, पण हीच तत्व, संवाद, सहकार्य ही आपण आपल्या रोजच्या आयुष्यात कुठे वापरू शकतो?
आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या सोसायटीमध्ये.
अगदी, किंवा आपल्या घरात सुद्धा. असे कोणते लहानसहान तंटे किंवा समस्या आहेत ज्या सोडवण्यासाठी आपण पुढाकार घेऊ शकतो? कारण मोठा बदल नेहमी एका लहान पावलानेच सुरू होतो. तो पुढचा विचार प्रत्येकाने करायचा आहे.